छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद इथल्या औरंगजेबाची कबर काढण्याच्या मुद्द्यावरून राज्यभर वाद सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर निर्माण कबर परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलाय. त्यातच आता कबरीच्या पाठीमागच्या संरक्षक भिंतीवरून आत कोणी जाऊ नये यासाठी लोखंडी पत्रे लावण्यात आले. कबरीच्या सुरक्षेसाठी हे लोखंडी पत्रे लावण्यात आल्याचं समजतंय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, नेमकं काय?
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा पासून एक 10 किलोमीटर अंतरावर नागरवाडी गावामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. या गावातील एका तरुणाने औरंगजेब याचं स्टेटस ठेवल्यावरून खरं तर वाद निर्माण झाला आणि त्याने हे स्टेटस हटवावं यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. जवळपास 2 तासापासून त्या गावांमध्ये तणावाची अशी परिस्थिती आहे. यामध्ये त्या जो ज्यानं स्टेटस ठेवलेला आहे त्या कार्यकर्त्याला खरं तर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ज्यावेळेस ते उमरगा पोलीस स्टेशनकडे घेऊन जात होते त्यावेळेस नेमकं रस्त्यामध्ये नागरिकांनी किंवा हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना अडवलं आणि ह्या आरोपीला, या व्यक्तीला आमच्या ताब्यात द्या आणि त्याच्यावर आत्ताच्या आत्ता कारवाई करा याच्यासाठी ते आक्रमक झालेले होते. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये जवळपास अर्धा तासामध्ये हा वाद सुरू होता. अखेर पोलिसांनी या आक्रमक कार्यकर्त्यांचं समुपदेशन केलं, त्यांना समजून सांगितलं आणि सध्या ज्याने हे स्टेटस ठेवलेलं आहे त्या कार्यकर्त्याला, त्या व्यक्तीला घेऊन पोलीस उमरगा पोलीस ठाण्याकडे घेऊन जात आहेत. तो मुलगा अल्पवयीन असल्याची सध्या तरी प्राथमिक माहिती आहे. मात्र त्याच्यावर जी पुढील जी कायदेशीर कारवाई आहे ते करण्याचं काम सुरू आहे.
निश्चित, धन्यवाद ज्ञानेश्वर ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र ही सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. उमरगा लातूर महामार्गावरील नारंगवाडी इथं 3 तासांपासून रास्ता रोको आंदोलन सुरू होतं. औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्यावरून वाद पेटला होता. हिंदू संघटना आक्रमक झाली होती. घटनास्थळी उमरगा डीवायएसपी सह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आरोपीला तात्काळ अटक करा, आंदोलकांनी ही मागणी केली आहे.